दिनांक तीस ऑक्टोबर रोजी बंजारा समाजाचा समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय. दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दानशूर बाबनाजी महाराज सभागृह पोहरादेवी येथे समाजाची बैठक घेण्यात आली. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या संवैधानिक मागणीसाठी बंजारा समाजाने आजपर्यंत तालुका आणि जिल्हा स्तरावर जवळपास सत्तावन्न मोर्चे काढले असून या मोर्चांमध्ये बंजारा समाजाच्या लाखो माता भगिनी, युवक, पुरुष, महिलांनी भाग घेतला. तालुका स्तरावर पन्नास हजार आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पाच लाख समाज बांधव एकत्र होऊन हे मोर्चे काढण्यात आले. परंतु शासनाने बंजारा समाजाच्या मोर्चाची साधी दखल देखील घेतली नाही. म्हणून संपूर्ण बंजारा समाज आज रस्त्यावर पेटून उठला असून एस टी मधून आरक्षण मिळावे यासाठी तीव्र आंदोलन करण्याचे या बैठकीमध्ये ठरले आहे. या बैठकीमध्ये महंत कबीरदास महाराज, महंत सुनील महाराज, महंत जितू महाराज, प्राध्यापक अनिल राठोड, गोरसेना संयोजक यांच्यासह इतर मान्यवर मंडळी उपस्थित होती. बंजारा समाजाने अनेक मोर्चे काढूनही हे शासन आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे दिनांक तीस ऑक्टोबर रोजी समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करून चक्काजाम करण्याचा निर्णय या मीटिंगमध्ये घेण्यात आला आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पोहरादेवी, वाशिम.
आज आपण या ठिकाणी आहे. बंजारा आरक्षण एस टीमधून मिळण्यासाठी आज या ठिकाणी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पुढील रूपरेषा आणि बंजारा आरक्षण मागण्याकरता या ठिकाणी बैठक झाली आहे. माझ्यासोबत आहे जितू महाराज.
आज पोहरागड येथे गोर बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं याकरिता गेल्या काही दिवसामध्ये दोन तीन सर्व संघ समाजामध्ये काम करणाऱ्या संघटना प्रमुखांच्या दोन तीन मिटिंगा झाल्या. त्याच्यामध्ये दसरा मेळावा आणि सोळा तारखेच्या बैठकीमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्या अंमलबजावणी म्हणून पुढची दिशा कशी राहील, बंजारा समाजाला एस टी आरक्षणासंदर्भात काय करायचं, तर त्या विषयाकरता आज बैठक झाली. याच्यामध्ये जी सोळा तारखेमध्ये सर्वानुमतीच्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आला होता की पोहरागडाला तीन डिसेंबर पासून सामूहिकरित्या उपोषण करण्यात येईल. याच्यामध्ये संपूर्ण संघटनेचे पदाधिकारी आणि संपूर्ण महाराज मंडळी हे त्या उप सामूहिक उपोषणामध्ये बसणार आहेत. तत्पूर्वी तीन डिसेंबर पासून तर आजपर्यंत जे गॅप कम्युनिकेशन भरून काढण्याकरिता सामूहिकरित्या जागोजागी फार मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये रास्ता रोको करण्यासंदर्भात आज या ठिकाणी तारीख ठरवण्यात आलेली आहे आणि त्या तारखेला जवळपास संपूर्ण दोन दोन तीन तीन जिल्ह्यामधून काही प्रमुख पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये सामूहिक रास्ता रोको करण्यात येईल आणि अशाच प्रकारचे रास्ता रोको महिनाभर चालतील आणि त्यानंतर तीन डिसेंबर रोजी सामूहिक उपोषणाला समाज बांधव बस बसतील आणि समाजा शासनाचे जे प्रतिनिधी आहेत जोपर्यंत पोहरागडाला येऊन आम्हाला एस टी आरक्षणासंदर्भात आम्हाला डायरेक्ट प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत पोहरागडामध्ये समोर उपोषण चालूच राहणार असं सर्वानुमते या ठिकाणी सर्व माणसाच्या उपस्थितीमध्ये बाबूसिंग महाराज, कबीरदास महाराज, सुनील महाराज, या ठिकाणी बसलेले गोरसेनेचे पदाधिकारी प्राध्यापक अनिल भाऊ आणि या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्याच्या सर्वच संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे.
महाराज, आपण काय
आम्ही आरक्षणाबाबत हे जे एक मशाल सुरू झाली, हे जिथपर्यंत भेटणार नाही तिथपर्यंत आम्ही दमन दमत खाणार असं आमचं ठरलेलं आहे भविष्य.
सुनील महाराज.
बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं यासाठी आमचा आज आज नियोजनाची बैठक होती. या बैठकीमध्ये आम्हाला आम्ही असं नियोजन ठरवलं की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सगळे रस्ता रोको आम्ही पूर्ण महाराष्ट्रात रस्ता रोको करू आणि शासनाला एस टी आरक्षण देण्याकरिता मा केंद्र सरकारला शिफारस करण्याकरिता खास करून केंद्र सरकारला आम्ही विनंती करू की इतपर जर आम्हाला रास्ता रोको करूनही जर आरक्षण मिळालं नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसू, असं आजच्या सभेमध्ये ठरलं.
सुनील भाऊ.
तर जी काही एस टी आरक्षणाची मागणी मागील दोन महिन्यापासून सुरू झाली होती, गोर बंजारा बांधवांच्या माध्यमातून लाखोच्या संख्येनं मोर्चे, अठ्ठावन्न मोर्चे महाराष्ट्रभर निघाले आणि एस टी आरक्षणाची जी काही चळवळ आहे ती लोक चळवळ आहे, ती लोकांनी आता चळवळ हातात घेतलेली आहे आणि म्हणून पहिला पाडाव जो आहे तो पहिला पाडाव आंदोलन आणि जे काही उपोषण होतं ते आता या ठिकाणी संपलेलं होतं आणि म्हणून एक दुसरा टप्पा यासाठी निश्चित करण्यासाठी सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला पोहरागड, जे की संपूर्ण गोरबंजारा बांधवांचं शक्तीपीठ आहे, त्या ठिकाणी सर्व संघटना आणि महंतांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टी ठरल्या की इथून पुढची रणनीती काय असावी. ती रणनीती निश्चित करून आता समोर संपूर्ण महाराष्ट्रभर कुठे कुठे आंदोलन आणि रस्ता रोको करायचे ठरलं आणि त्या अनुषंगाने मग आजच्या बैठकीमध्ये तीस तारखेला जो काही समृद्धी हायवे आहे, सुपर एक्सप्रेस, तो जो मालेगावच्या समोर चार किलोमीटर अंतरावर जो अकोला रोडवर आहे, नांदेड अकोला आणि समृद्धी महामार्ग रोखण्याची तयारी आता संपूर्ण गोरबंजारा बांधवांनी आता केलेली आहे आणि ती तारीख तीस दहा दोन हजार पंचवीस ही ठरलेली आहे. सर्वांच्या आज उपस्थितीमध्ये ते सगळं जाहीर झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण भारतभर हे आंदोलन उभं करणार.
या ठिकाणी आज जी मीटिंग झाली यामध्ये संपूर्ण बंजारा समाज पेटून उठला आहे. बंजारा समाजाला जर एस टी मध्ये आरक्षण मिळालं नाही तर धरणे आंदोलन, रस्ता रोको या संपूर्ण गोष्टीचा अवलंब करण्यात येईल असं या ठिकाणी ठरलेलं आहे. मी Maharashtra News Live साठी दिलीप कुमार चव्हाण, पोहरादेवी, वाशिम.
सेवालाल महाराज की, डॉक्टर रामराव बापू की, बाबालाल महाराज की, राखा गोर की, नायक काशीनाथ भिया की.
एकच मिशन, एकच मिशन.